बीड तालुक्यातील लिंबागणेश परिसरातील शेतकऱ्यांना विविध नैसर्गिक संकटांना सामोरं जावं लागत असून संकटांची मालिका सुरूच असून आता शेतकऱ्यांना वनप्राण्यांच्या हौदोसाला सामोरे जावे लागत असून शेतातील पिके उद्ध्वस्त होत असून हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. मात्र वनविभागाकडून याकडे दुर्लक्ष होत असल्यानं वनविभाग गाढ झोपेत असल्याची संतप्त भावना शेतकऱ्यांमधून उमटत आहे. शेतकरी संरक्षणासाठी रंगीबेरंगी साड्या तर हल्ल्यापासून संरक्षणासाठी मळा करून रात्री जागून काढत आहेत. संबंधित प्रकरणी उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी बीड वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव काकडे यांना केली आहे. बीड तालुक्यातील बालाघाटावरील लिंबागणेश पंचक्रोशीतील डोंगराळ भागातील पोखरी घाट, पिंपरनई, बेलगाव, फुकेवाडी, सोमनाथवाडी आदी परिसरातील शेतशिवारात संचार करणाऱ्या वराहांनाही धुमाकूळ घातलाय. झुंडीच्या झुंडी शेतातील उभ्या पिकांची नासाडी करत आहेत. शेतातील ज्वारी, भुईमूग, बटाटा आदी उगवलेल्या पिकांची डुकरांकडून खाण्यापेक्षा नासधूस जास्त करत असल्यानं प्रतिबंधात्मक उपाय म्हणून रानडुकरे घाबरतात म्हणून रंगबेरंगी साड्यांचे कुंपण करण्यात येत असून रानडुकरांच्या हल्ल्यापासून संरक्षण म्हणून शेतावर राखण करणाऱ्या शेतकऱ्यांना उंचावर मळा करून राहावे लागते. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये तसेच पिकांचं नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी वनविभागाची असताना वनविभाग मात्र गाढ झोपेत असून शेतकऱ्यांच्या नुकसानीचे त्यांना गांभीर्य दिसून येत नाही. संबंधित प्रकरणी उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी बीड वनपरिक्षेत्र अधिकारी वैभव काकडे यांना केली आहे. बीड जिल्हा प्रतिनिधी नवनाथ आडे.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.